हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर आता सकाळ सकाळ उठून मी आलो होतो, झोपेतून उठलो रात्री, म्हणजे रात्री आठ वाजेसर पाऊस पडला. म्हणजे काल पा पाच पावणे पाचला पाऊस आला होता, रात्री आठ वाजेसर पाऊस पडला. म्हणलं सकाळ सकाळ येऊन बघावं, म्हणलं किती माल भिजला या. आलो होतो इकडं माल बघायला, म्हणलं इथं बटवा बी राहिला होता माझा, काल फड उभा करायला लागलो होतं. ही फड काय अर्धा झाला तिकडला, ही एक तर उभा केला मी ही फड, मग ती अर्धाच झाला. तर ही माल माझा सगळा टोटल नाही नाही म्हणलं तर किती फडं भिजले बघा. ती एक, तिकडला एक, ही मी बसलोय ती दोन, पुन्हा ही इतोर ह्या उभा केला तितोर ही तीन, तीन आणि पुन्हा तिकडे ती उभा करायचा राहिलाय ती चार, ती काल थापल्याला पाच, काल चांगला थापला होता म्हणजे चांगला, म्हणजे विटाला भारी निघल्या होत्या कालच्या. चिखल चिखल लय मस्त झाला होता त्याचा, त्याचा बी व्हिडिओ येईल. ही आता पाऊस पडला आहे, आता कवा तुमच्याकडे व्हिडिओ आले ही मला काय माहीत नाही. आज पाऊस पडला होता, म्हणजे काल पाऊस पडला होता, आज सकाळ उठून आलो होतो मी इकडं बघण्यासाठी किती भिजलाय माल. ही निवळच कामातून गेलाय माल म्हणायचं ही, म्हणजे ही काहीच कामाला येत नाही. ही इकडून थोडं राहिले ते ही पण ही मुरून गेले सगळं. आणि इकडली साईड तर ही सगळी मुरली आहे. हे लगेच टक तुकडा निघायला ह्याचा, म्हणजे तुकडा म्हणजे ही असली मातीच झाली ह्याची सगळी, सगळा भिजून गेला माल, म्हणजे काय राहिला नाही. काही भटीत जाईल म्हणलं थोडाफार तर खाल्ल्या दोन चार, ही खाल्ल्या दोन जात होत्या, तर ही मला वाटत नाही जातील म्हणून हे सगळं ही मुरून गेलं. ही एक तोंड इकडलं गेलं आहे, ही झोडपलं आहे चांगलंच, इकडून बी ह्याचं तोंड इकडून झोडपलं आहे, ह्याचं तोंड इकडून वाचलंय, इकडून वाचलंय, इकडून ही गेलं झोडपलंय. आणि ही ही साईडनं दिसायले थोडं बरं नाही यायचं लावायला, मला तर वाटत नाही गेलं. ही तोंड अशी झोडपली चांगलीच, म्हणजे नुकसान तरी नाही नाही म्हणलं तर माझे पाच फळं, सगळ्याचे फळं म्हणलं तरी पाच पाच फळं असतील सगळ्याचे, पाच पाच फळं म्हणजे दोन दोन हजार जरी धरला तरी पाच बे पंचे दहा, मग टोटल गारेवाले आहेत पाच, म्हणजे बे पंचे दहा, दहा हजार म्हणजे पन्नास हजार माल गेला म्हणायचं. इकडं तर थोडा माल दिसायला लागला, तर तिकडं खाली बी आहे त्या तिकडल्या साईडला, तिकडं आहे ते दिसणार नाही आता, ती बाबळी खाली आहे तिकडं, तिकडल्या बी साईडला आहे. म्हणजे पाच गाऱ्याचा दहा हजारानं जरी धरला बेपंचे दहा तरी नाही नाही म्हणलं तर किती होईल माल, बेपंचे दहा म्हणजे पन्नास हजार माल होईल सगळा मिळून म्हणायचं. पन्नास हजार आता निघलाय दिवस, वरी आलाय दिवस.
त्याच्यामुळं मग सकाळ सकाळ उठलो होतो. मग तर पहाटं काय उठ वाटणं गेलं. म्हणलं चिखल चिखल तर काय मी घेतला नव्हता पहाटं उठायला. पहाटं त्यांना उठायची बारी होती, मग तर त्यानं चिखल घेतला या, त्यांना बी थापा येणार नाही. कारण का तर खाल्ली जागा सगळी ही झाली खराब, खराब झाली जागा, त्याच्यामुळं थापा येणार नाही. त्यानं चिखल घेतलेला आहे सगळ्यानं, मीच फक्त एकट्यानं घेतला नव्हता. ही चिखल घेतलेला आहे. सहाशे फिशे बकेट फिकीट सगळं लावून ठेवलं होतं, म्हणजे आज थपई चालू करण्यासाठी लावून ठेवलं होतं सगळं. तिकडल्यानं बी घेतला चिखल, त्यानं बी बकेट फिकीट लावून ठेवली आहे. पुन्हा मी नव्हता घेतला. तिकडं दोन गारेवाले आहेत त्या साईडला, त्या बाबळीच्या पलीकड, त्यानं बी घेतला आहे. म्हणजे चार गारेवाल्याने घेतला आहे, मी एक घेतला नाही, म्हणजे पाचवा मी घेतला नाही. मग इकडली दुसऱ्यांची भट्टी आहे ही. ठोकळा ह्यांचा ठोकळा चालू होता, ह्यांच्या तेवढा नाहीत भिजल्या, इकडून दिसना चांगल्या दिसायला लागल्या ती ठोकळावाला. त्यानं बी चिखल घेतला होता, त्यांना बी झाकून ठेवला या. मग आज यायचं होतं थापायला, तर ही जागा अशी झाली आहे सगळी वली चिख, म्हणजे कुठं कुठं ही जागा लय बेकार झाली. त्यांचा ठोकळा होता ही ठोकळा ही येईल मला वाटायला कामाला, कारण ही हां इथं ही वरल्या दोन दोन जात्याला ही येईल वाटायला मला कामाला. आता काल थापल्याला नाही येणार कामाला, कारण काल थापल्याला कसा आहे, काल थापल्याला वेगळाच आहे, म्हणजे ह्याच्यात पाणी ही नाही व्हायचं आहे. इथं मुरूनच गेलं, ह्यांचा पातळ झालता काल चिखल, पातळावर पाणी अजून पडलं. हे दिसायला लागला वेगळाच, नाही येत नाही कामाला हे ठोकळा. त्यानं बी चिखल घेतला होता आज थापायला, त्यांची जागा आत खाली सगळी वाहून गेल्यामुळं नाही थापा येणार, इथं ठेवा येणार नाही. या असं मुरुम उघडा पडला या, या असं मुरुम उघडा पडल्यामुळं नाही थापायला. ही असला लेवल जागा लागती ठोकळ्याला. सगळा मुरुम उघडा पडला, पाणी पाणी आल्यामुळं सगळे भट्टी आज बंद म्हणायचं. दोन चार दिवस बंद राहते काय की. आज मंगळवार बी आहे, बाजार बी आहे, पेमेंट पेमेंट आज होईल, दुपारून पेमेंट होईल. आता माप द्यायचं आहे मला, हे उभा करावं लागेल, हे उभा केल्याशिवाय नाही मेळ लागणार. आता ही पुन्हा चहा पी पिऊन येऊन उभा करावा, कारण का आता तर ती खपली निघाली तर उभा करायचा होता, पण तर खपली निघायला लागली. तर ही काल थापला होता, म्हणलं बघावं सकाळा खपली निघाली त्याची अशी.
होईल का उभा? आता नाही उभा व्हायचा, जरा चिटकून बसायला लागलाय खाली. उराव्या बी झाले तो व्हायच्या खाली. खपली निघायली होती म्हणलं हाताला चिखल लागायला आहे अजून, म्हणलं सगळं ते निघायचे टवके, म्हणून उभा नाही करायचं म्हणलं, हे पुन्हा करू उभा. थोड्या वेळानं चहा पी पिऊन जरा दिवस वरी आला का उभा करायचं. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. ही अशी नुकसान झाली इथली भटीवरली, भटीवरचीच नुकसान असती म्हणायचं. पाऊस चांगला वाटत आहे उन्हाळ्यासाठी, मग तर भटीवरचीच नुकसान होती, बाकी कुठली नुकसान होत नाही माझ्या नजरेत तर मला असं वाटतंय. वीट भटीवरलीच नुकसान होती. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. मला लाईक करा, सबस्क्राईब करा.